सुरेश बाबुराव सुळे, गिरवली.
कुठं राहता? अ, आंबेगाव विधानसभेचं काय वार आहे? कोण?
तर काय वार असं आता हे नाही
तुम्ही विचारलं तर आम्ही सांगू.
अ, तुमचा आवडता आमदार कोण आहे दोन हजार चोवीसचा?
मस्त वळसे पाटील,
आम दिलीप वळसे पाटील, वळसे
बोला ना.
वळसे पाटीलच होते आमच्याकडे.
पाटीलच. बाकी आम्ही काही दुसरीकडे जाणार आहे.
काय केलंय वळसे पाटील साहेबांनी?
मग कामं केली ना सगळी आमचे माझा हे
भरपूर कामं केलेत. नदीचे पूल, डॅम, मंदिरांचे शेड.
तुमचं काय नाव?
आम्ही भगत, पानसरे मळा, घोडेगाव, पानसरे मळा.
गाव? तर अ, देवदत्त निकम का नको?
दौलत निकमांचं काय आम्हाला आतापर्यंत तर काही कामकाज दिसलेले नाही. भविष्यात ते निवडून आले काय करतील ते नंतरचा गोष्ट आहे. पण गेले तीस वर्ष वळसे पाटलांनी जे आंबेगाव तालुक्यामध्ये जी कामं केल्यात ती अं, सांगण्यासारखी आहेत.
सगळे बंधारे त्यांचे आहेत.
सगळे बंधारे आहेत त्यांचे, नदीवरचे
बाबा, तुमचं काय नाव?
खंडूची माझी काय
आदिवासी घरांचे रस्ते असो.
तुमचं काय मत आहे? तुमचं काय मत आहे आंबेगाव विधानसभेबाबत?
वळसे पाटील,
वळसे पाटील,
बाबा, तुमचं काय मत आहे?
वळसे पाटील
म्हणतो वळसे पाटील साहेबच का पाहिजे?
नाव
वळसे पाटील साहेब याच्यासाठी पाहिजे का आतापर्यंत त्यांनी जे अ, समाधानकारक कामं केल्यात तालुक्यामध्ये आणि इथून पुढे करतील ते.
इथून पुढे इकडे
कोणत्याही गोरगरिबाचं काही समस्या असो, कुठल्या वाडीच्या तोडीची अ, गाव पातळीवर काय समस्या असेल ते सोडवतात
नाही, गाव पातळीवर येणारी व्यक्ती आहे.
असं.
बाबा, कुठले तुम्ही?
ढाकाळ.
ढाकाळे.
हम्म.
आंबेगाव विधानसभेबाबत काय म्हणता तुम्ही? तुमच्या आवडीचा आमदार कोण आहे दोन हजार चोवीसचा?
ते खाली राहते तिकडे विठ्ठल शेट्टी तिथं, विठ्ठल गावाने.
नाही नाही
तुमचा आमदार तुम्हाला कुठला पसंत आहे?
आंबेगाव तालुक्याचे आमदार का कंचा पसंत आहे तुम्हाला?
आमचा आमदार
तर निवडणूक आली आमदारकी, तुम्हाला सांगायचं आमदार तुम्हाला कुठला पास आहे.
निकम आहे का वळसे पाटील आहे तुम्हाला पास
बोला.
ते सांगतील आता, मला सांगते.
हो हो, माझं घ्या.
बोला ना.
हा.
आवडीचा आमदार कोण आहे?
हा, दिलीप वळसे पाटील.
का पण?
हा.
का पण?
का मग म- मला जेवढं हे आहे ना तेवढं सांभाळून घे घेतलेलं आहे त्यांनी.
काय केलं तुमच्यासाठी?
हा, आम्हाला घरकुल,
रस्ता रस्ता दिला, लाईट
हां.
हा, रस्ता दिला,
दिली, प्यायचं पाणी
हां.
सगळं काय का होईना आम्हाला पाय वाटून चालायला लागलो होतो, पण आम्हाला रस्ता झालाय, त्याच्यामुळं आम्ही त्यांनाच.
दिले, पण आता गाडीने जातो.